नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi मध्ये. कमी वेळेत कमी कष्टात काहीतरी चटपटीत खायचं असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. एकदा हा पदार्थ बनवून खाल्ल्यानंतर तुम्ही याच्या प्रेमात पडाल याची गॅरंटी आहे. कढईमध्ये 1 चमचा बटर, 1 चमचा तेल घातलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातला. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये घातलेली आहे एक मीडियम साईजची अगदी बारीक चिरलेली शिमला मिरची, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, एक बीटरूट त्याच्या साली काढून किसून घातलेला आहे. यातल्या ज्या मी भाज्या घातलेल्या आहेत त्यातल्या शिमला मिरची, कांदा, टोमॅटो घातलं आणि बीटरूट नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण यामुळे रंग आणि चवसुद्धा पदार्थाचा पौष्टिकपणासुद्धा वाढतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर घालायचे आहेत आपल्याला यामध्ये काही मसाले. तर सगळ्यात पहिल्यांदा घातलंय चवीनुसार मीठ. मीठ घालून आणखी मिक्स केलं. मिठामुळे काय होतं, थोडंसं याला पाणी सुटतं आणि हे सगळे जे जिन्नस आहेत हे एकजीव व्हायला मदत होते. 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून घेतली. यामुळे जे कच्चं बीटरूट आहे बाकीचे सुद्धा पदार्थ अगदी एकजीव झाले. चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला, सोबतच एक उकडलेला बटाटा साली काढून मॅश करून घेतला आणि कोथिंबीर घातली. बटाटा व्यवस्थित सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त असं भाज्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. याची चव अगदी पावभाजीसारखी लागते. मी इथं गरम मसाला वापरलेला आहे, त्या जागी तुम्ही पावभाजी मसाला वापरला तरीसुद्धा याची चव अगदी अप्रतिम लागते. कमी कष्टात पावभाजीची चव घ्यायची असेल ना तर हा पदार्थ नक्की बनवा. थोडंसं 3 ते 4 चमचे पाणी घालून या भाजीला आणखी व्यवस्थित रगडून शिजवून घेतलंय, म्हणजे चव आणखी छान लागते. आता एक ॲल्युमिनियमचा किंवा कोणताही तवा घ्यायचा, त्यावर बटर आणि थोडंसं तेल घालायचं. आपण तयार केलेलं हे जे मिश्रण आहे ते 2 मोठे चमचे मी मिश्रण घातलंय. एक अर्धा मिनिट हे मिश्रण आपल्याला या तव्यावर थोडंसं पाणी घालून घालून परतून घ्यायचे. ज्या प्रकारे ठेलेवाले भैया पावभाजी तव्यावर परतून घेतात पाणी घालून, त्या प्रकारे हे असं पाणी घालून पातळ करून मस्त तव्यावर आणखी 1 मिनिट परतून घेतलं. हे व्यवस्थित परतल्यानंतर थोडंसं पसरून घ्यायचं आणि यावर हे जे आपले लादी पाव असतात हे 2 पाव मी इथं ठेवलेले आहेत. तुम्हाला हवं तर एक एक पाव वापरला तरी काहीच हरकत नाही. पावाला वरून आणखी थोडंसं मी बटर लावलं. त्यानंतर खालची साईड पलटून घेतली आणि वर चीज घातलंय. चीज घालणं ऑप्शनल आहे, पण चीज घातलं तर तुमचा हा जो चटपटीत पावभाजी मसाला पाव आहे तो चवीला अगदी अप्रतिम लागेल. त्यानंतर दुसरा भागसुद्धा पावाचा वर ठेवलेला आहे. वरून आणखी थोडंसं चीज आणि कोथिंबीर घातली. जेव्हा आपण पाव ठेवतो भाजीमध्ये तेव्हा चीज घालताना मी गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे खालचे पदार्थ किंवा जिन्नस पाव करपत नाही. मस्त चटपटीत पावभाजी फ्लेवरचा मसाला पाव तयार आहे. हा मसाला पाव जर तुम्ही एकदा खाल्ला तर तुम्ही याचे फॅन बनून जाल आणि हा पदार्थ तुमच्या आवडीमध्ये नक्कीच राहील याची गॅरंटी आहे. एकदा या प्रकारे चटपटीत मसाला पाव ट्राय करून बघा. ट्राय केला तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.